विनंती आहे, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. प्रेक्षक, खेळाडू सर्वांनी टाळ्यांचा गजर करायचा आहे. दोन्ही संघांचं आपण या ठिकाणी स्वागत आणि त्यांना टाळ्यांच्या स्वरूपामध्ये आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत. निश्चितच उत्कृष्ट खेळाचं असं प्रदर्शन करत या ठिकाणी अंतिम 4 संघ या सेमीफायनलमध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्या 4 संघामधल्या जे 2 संघ आहेत ते म्हणजे संत गुरुमदास विद्यालय लवळ विरुद्ध कैलासवासी मुकुंदरावजी हरहरे माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा अ संघ यांच्या दरम्यान या ठिकाणी पहिला सेमीफायनल सामना थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सामन्यासाठी प्रथम पंच म्हणून मान्य श्री विनोदजी काळे सर हे काम पाहणार आहेत. द्वितीय पंच म्हणून हे काम पाहणार आहेत. अगदी 5च मिनिटात या ठिकाणी हा सामना सुरू होणार आहे.
तुझ्या मोबाईल तिथं ठेव, तुझ्याकडे राहू दे.
मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री महेशजी भांगे यांनी संपर्क करायचा आहे. दोन्ही पंचांना विनंती आहे, संघाची ओळख परेड या ठिकाणी होईल. मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक होईल. मान्यवरांच्या हस्ते संघाची ओळख परेड या ठिकाणी घेतली जाईल. तदनंतर स्पर्धेला सुरुवात होईल. दरम्यान खेळाडू मैदानावरील खडे वेचताना या ठिकाणी कोणत्याही खेळाडूंना इजा होऊ नये या दृष्टिकोनातून सर्व खेळाडू आपापल्या मैदानावरील खडे वेचतायत. या स्पर्धेचे नियम अगोदरच आपणाला सांगितलेले आहेत.
की खेळाडू हा 19 वर्षाखालील असावा.
दिले दिले.
दुसरी गोष्ट, त्याचं वजन गट जे आहे 70 किलोच्या आतील खेळाडू असावा. आणि तिसरी गोष्ट, तो खेळाडू या स्पर्धेमध्ये फक्त एकाच संघातून खेळलेला असावा, दोन संघातून तो खेळलेला नसावा. अशा पद्धतीची ह्या स्पर्धेची नियमावली आहे. या नियमावलीचं काटेकोरपणे सर्व क्रीडा मार्गदर्शक, कोचेस या ठिकाणी पालन करतायत. निश्चितच यामुळेच या स्पर्धा दर्जात्मक पद्धतीनं एकदम उच्च प्रतीनं या ठिकाणी संपन्न होत आहेत. मंडळाचे अध्यक्ष महेशजी भांगे, त्याचबरोबर पत्रकार मान्य श्री अमरजी गायकवाड, त्याचबरोबर खेळामधले खेळाडू खो खोचे मार्गदर्शक क्रीडा शिक्षक मान्य श्री औदुंबर वाकावकर सर या तिघांच्या या ठिकाणी खेळाडूंची ओळख परेड करून त्यानंतर नाणेफेक घेतली जाईल. या ठिकाणी आश्रमशाळा संघाचे मार्गदर्शक कोच मान्य श्री सिद्धेश्वरजी मारकड सर तथा तन्मय मारकड सर या ठिकाणी औदुंबर आबा या ठिकाणी संघाची ओळख करून घेत आहेत. त्याचबरोबर लोकमतचे पत्रकार अमरजी गायकवाड, आपल्या मंडळाचे अध्यक्ष महेशजी भांगे, त्याचबरोबर ऋषिकेश कानाडे मंडळाचे तत्पर सदस्य. सर्व खेळाडूंची ओळख होते. खेळाडूंना शुभेच्छा तिन्ही मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रदान करण्यात येते. त्यानंतर लवळ संघाची ओळख परेड या ठिकाणी सुरू आहे. ओळख करून घेण्यासाठी खो खोचे दिग्गज क्रीडा मार्गदर्शक मान्य श्री औदुंबर आबा वाकावकर, लोकमतचे जाणकार पत्रकार मान्य श्री अमरजी गायकवाड सर, त्याचबरोबर मंडळाचे कार्यतत्पर असे उत्कृष्ट असे अध्यक्ष मान्य श्री महेशजी भांगे सर यांच्याकडून सर्व खेळाडूंना शुभेच्छा देण्यात येत आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी नाणेफेक मान्यवरांच्या हस्ते केली जाते. नाणेफेकीसाठी या ठिकाणी मान्यवर मान्य श्री औदुंबर वाकावकर, त्याचबरोबर मान्य श्री अमरजी गायकवाड, मान्य मंडळाचे अध्यक्ष महेशजी भांगे सर यांच्या उपस्थित या ठिकाणी नाणेफेक होतोय. नाणेफेकसाठी संघाचा कर्णधार हुलगे तथा लवळ संघाचा कर्णधार करण डिकोळे हे दोन्ही अतिशय उंचपुरे खेळाडू, त्यांचं या ठिकाणी नाणेफेक घेतली जाते. मान्यवरांच्या हस्ते पाहूया नाणेफेक कोण जिंकतंय आणि.